नमस्कार, माझे नाव प्रवीण परसराम भालेराव, राहणार वडनेर भैरव. माझा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सदुसष्ट बहात्तर झिरो दोन. माझ्याकडे चार एकर टोमॅटो आहे. त्याच्यामध्ये दोन एकर आर्यमान लावलेलं आहे आणि दोन एकर कीर्तिमान प्लॉट लावलेला आहे. पण एक एकरावर मी जय किसान कंपनीचे ग्रेड वापरल्या, तर एक नंबर ग्रेड पंधरा दिवसाच्या पुढं वापरली आणि दोन नंबरची ग्रेड ही पंचेचाळीस दिवसानंतर चालू केली. पंधरा दिवसाच्या पुढे मी एक नंबर ग्रेडचे चार ॲप्लिकेशन केले. त्याच्यामध्ये मला फुटवा, काळोखी किंवा दोन पेऱ्यातील अंतर किंवा फुल सेटिंगला खूप छान रिझल्ट आले. पंचेचाळीस दिवसाच्या पुढे मी पाच पंचवीस पस्तीस ही ग्रेड वापरली, तर त्याच्यामध्ये मला सा साईजला किंवा फळ सेटिंगला खूप मोठा फरक वाटला. खाली बुडाच्या फळापासून तर वरती शेंड्याच्या फळापर्यंत खूप छान साईज आहे. या ग्रेड व्यतिरिक्त मला कोणतेही लिक्विड वापरण्याची गरज नाही वाटली. त्याच्यामध्ये मी फक्त मॅग्नेशियम आणि कॅल्शियम नायट्रेट सोडलेलं आहे आणि या ग्रेडमध्ये बॅलन्स न्यूट्रिशन असल्यामुळे मला खालून वेगळं काही देण्याची गरज नाही पडली. तुम्ही आता मालाची साईज बघू शकता, इतके सुंदर रिझल्ट आहे का मापणे. सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे माझी का ह्या ग्रेड नक्की वापरून बघा, खूप सुंदर रिझल्ट आहे आणि प्लॉट बघायचा असेल तर शंभर टक्के येऊ शकता. धन्यवाद.